नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. शासकीय नोकर भरती आणि पेपर फुटी हा जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू झाल्यात. पोटाला चिमटा काढून मुलांना शिकवणारे आई-वडील आणि दिवस रात्र प्रामाणिकपणे अभ्यास करून उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे मारक ठरतंय. गेल्या काही वर्षात प्रत्येक परीक्षेचे पेपर फुटतायत किंवा काही गैरप्रकार समोर येत आहेत. ही स्थिती आता नेहमीची होऊ लागली आहे. लाखो रुपये घेऊन पेपर फोडणारे आणि गैरप्रकार करून हजारो पोरांचं नुकसान करणारे काही जण आजवर पकडले गेलेत. पण खरं सांगू का, त्यांना एखाद्या पाकिटमारापेक्षाही कमी शिक्षा होते. त्यामुळं सरकारी नोकर भरती आली की अगदी बेधडकपणे पेपर फुटीची यंत्रणा कामाला लागते. स्पर्धा परीक्षेतील पेपर फुटी आणि गैरप्रकारांवर काय उपाय करायचे यासाठी महाराष्ट्र शासनानं एक समिती स्थापन केली होती. या समितीनं नुकताच त्यांचा अहवाल दिलाय. त्यामुळं आता या प्रकारातील गुन्हेगारांच्या शिक्षेत वाढ होईल का? इतर काही राज्यात अशा गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा आहे, ती नेमकी किती आहे? महाराष्ट्रात किती शिक्षा होते? मुळात पेपर फुटतो तरी कसा आणि तो फोडण्यात कोण कोण सामील असतं? या सर्व प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. देशात आणि महाराष्ट्रातही सातत्यानं पेपर फुटीचे प्रकार समोर येत असतात. आपल्या महाराष्ट्रात गेल्या 2-3 वर्षातील शासकीय नोकर भरतीच्या परीक्षांचा विचार केल्यास आरोग्य विभाग, म्हाडा, टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा अशा काही परीक्षांमध्ये मोठे घोटाळे उघड झाले आहेत. अलीकडे झालेल्या तलाठी भरतीच्या परीक्षेतही अनेक गैरप्रकार समोर आले आहेत. या सर्व प्रकरणांमध्ये पेपर नेमका फुटतो तरी कसा किंवा गैरप्रकार कसे केले जातात हे सुरुवातीला थोडक्यात जाणून घेऊया. आरोग्य विभाग, टीईटी किंवा म्हाडाच्या भरती परीक्षेत लाखो रुपये घेऊन थेट पेपरच उपलब्ध झाले, हे पोलीस तपासात यापूर्वीच उघड झालंय. काही ठराविक क्लासला हाताशी धरून या धंद्यासाठी गिराईक शोधले जातात. दलालांमार्फत ही चेन चालवली जाते. मुलांना परीक्षेच्या आधीच पेपर मिळतो. काही प्रकरणात कोणताही पुरावा राहू नये म्हणून पैसे दिलेल्या मुलांना एकत्र करून त्यांच्याकडून परीक्षेपूर्वी प्रश्न आणि उत्तरं चक्क पाठ करून घेतली जातात. उत्तरं लिहिण्यासाठी परीक्षा केंद्रापर्यंत कॉप्या पुरवल्या जातात. टीईटीच्या परीक्षेत तर कहरच करण्यात आला. परीक्षा देणाऱ्यानं ऑनलाईन पेपर कोराच द्यायचा.
पेपर तपासणीच्या प्रक्रियेत स्कॅनिंग करताना हवे ते मार्क भरले गेले. पेपर सोडलाय पण मार्क कमी पडलेत अशांसाठी खास ऑफर होती, ती म्हणजे पेपर रिचेकिंगला टाकायचा आणि मार्क वाढवून घ्यायचे. हे सगळं पोलिसांच्या तपासात पुढे आलं. याशिवाय अत्याधुनिक यंत्रणा वापरून परीक्षा केंद्रातील मंडळींच्या मदतीनं गैरप्रकार झाल्याचे प्रकार तलाठी भरतीत समोर आले आहेत. मधमाशीच्या आकाराचा आणि मक्खी या नावाने फेमस असलेला कानात सहज लपणारा इयरफोन वापरून काहींनी पेपर लिहिल्याचं स्पष्ट झालं. पेपर फुटतात, नाना प्रकारचे गैरप्रकार घडतात, पण हे करतंय तरी कोण, हे अत्यंत महत्वाचं आहे. खरं तर अशा प्रकरणात कुंपणच शेत खातंय हे वास्तव आहे. एखाद्या मुलानं शरीरात कुठेतरी कॉपी लपवून नेली किंवा एखाद्याला कुणीतरी उत्तर सांगितलं, इतकं हे सोपं प्रकरण नाही. तर थेट पेपर सेट करणारे म्हणजे परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करणारे लोकच पेपर फुटीच्या काही प्रकरणात सापडले आहेत. काही लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यासाठी शासन खासगी संस्थांकडे जबाबदारी देत असते. या संस्थातील लोकही घोटाळ्यात सापडलेत, पण ते एकटेच नाहीत, तर काही शासकीय वरिष्ठ अधिकारी या काळ्या धंद्यात बरबटल्याचे उघडकीस आले. परीक्षा घेणारी संस्था, काही शासकीय अधिकारी, काही क्लासेस, गिऱ्हाईक शोधणारे दलाल आणि परीक्षार्थी अशी साखळी या गैरप्रकारात असते. अनेक होतकरू आणि हुशार मुलांच्या नोकऱ्या ही मंडळी हिरवून नेतात. गैरप्रकारांमुळे भरती रद्द झाल्यास किंवा परीक्षा रखडल्यास मुलांचं नुकसान होतं. या साऱ्या गोंधळात अनेकांचं शासकीय नोकरीला लागण्याचं वय आणि आशाही संपते. समाजाचं हे नुकसान पाकिटमारीच्या गुन्ह्यापेक्षा निश्चितच अधिक आहे. सध्या पाकिटमाराला चोरीसाठी 3 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते, पण पेपर फुटीत पकडल्या गेलेल्यांना आपल्याकडे केवळ 4 महिने ते वर्षभराची शिक्षा होते. शिक्षेचा धाक नसल्याने एका गुन्ह्यातून सुटल्यानंतर पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यात काही जण सापडत आहेत. ही स्थिती नक्कीच चिंताजनक आहे. त्यामुळं पेपरफुटी किंवा परीक्षातील गैरप्रकारांबाबत महाराष्ट्रातही कठोर कायद्याची गरज व्यक्त होत आहे. राजस्थान, उत्तराखंड अशा काही राज्यांमध्ये पेपरफुटी किंवा परीक्षातील गैरप्रकारांबाबत 5 ते 10 वर्षांची शिक्षा आणि 10 लाख ते 1 कोटींपर्यंत दंडाची तरतूद आहे. केंद्रीय पातळीवर होणाऱ्या स्पर्धा परीक्षा किंवा प्रवेश परीक्षातील गैरप्रकारांबाबतही आता 10 वर्षांपर्यंत शिक्षा आणि 1 कोटी रुपयांपर्यंत दंडाचा कायदा होत आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातही राज्यातल्या परीक्षांसाठी कठोर कायद्याची अपेक्षा केली जात आहे. परीक्षातील गैरप्रकारांबाबत उपाययोजना सुचवण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने नेमलेल्या समितीचा अहवाल नुकताच सादर झाला आहे. त्यानुसार महाराष्ट्रातला कायदाही कठोर होण्याची शक्यता आहे.
तसे झाले नाही तर मुलांच्या भविष्याचे मारेकरी असेच मोकाट राहतील आणि पैशाने पेपर खरेदी करून शासकीय नोकरीत बसणारे नंतर व्यवस्थेलाच मारून टाकतील. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.